अनेक लोकांच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी समजवण्याचा प्रयत्न केला नंतर अनेक आमिषेसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला अनेक लोकांच्या माध्यमातून माझ्याकडे तर रोज सकाळ संध्याकाळ चार लोक यायचे त्यांच्या विभागातले यायचे आणि त्यांच्या संबंधित विभागातले लोक यायचे या मतदारसंघातल्या प्रत्येकाला माहिती आहे निलेश लंके एखाद्या गोष्टीत जर हात घातला तर त्यामध्ये आउटपुट काढल्याशिवाय उठत नाही उपोषण जाहीर केल्यापासून अनेक लोकांच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी समजवण्याचा प्रयत्न केला नंतर अनेक सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला शेवट आपल्याला जनता महत्त्वाची जे कर्मचारी एखाद्या लोकप्रतिनिधीशी लोकप्रतिनिधीला जर आ, वाया काही आमिष दाखवण्याचा प्रयत्न करीत असतील याचा अर्थ त्यांनी किती आम संपत्ती कमवलेली हो मा जास्त माया कमवलेली हो याचा अर्थ ते दोषी लोक आहेत दोषींवर कारवाई झाली पाहिजे अनेक आने लोकांच्या माध्यमातून माझ्याकडे तर रोज सकाळ संध्याकाळ चार लोक यायचे त्यांच्या विभागातले यायचे त्यांच्या संबंधित विभागातले लोक यायचे या मतदारसंघातल्या प्रत्येकाला माहिती आहे निलेश लंके एखाद्या गोष्टीत जर हात घातला तर त्यामध्ये आउटपुट काढल्याशिवाय उठत नाही